हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय? माझी तब्येत अजिबातच चांगली नाही बरं का भावा बहिणींनो. आज दिवसभर पूर्ण दिवस झोपूनच, पूर्ण दिवस झोपलेलीच आहे, कारण की माझ्या डोळाच उघडाना. एवढं अंगात ताप आहे ना, ताप, सर्दी, खोकला, बेबाप. आवाज तर पूर्ण बदलला, त्यात थायरॉईडचा प्रॉब्लेम. मध्ये थायरॉईडची टेस्ट पण केली, त्याला 8-10 दिवस झालं. रक्त कमी आहे शरीरात, त्याच्या गोळ्याही तर खातच होती मी. आजारी पडली ना, एकतर कसं झालं माझ्या शरीर इथून पाठीमागं ज्या वेळेस जरा नव्हतं एवढं दवाखान्याचं काहीच, आणि किती असं आजारी पडले तर काही दवाखान्यात जात नसायची मी, अंगावरती काढायची. पण आता अंगावरती दुखणं निघतच नाही. आजारी पडली म्हणजे एवढी बेमाप आजारी पडते ना, सांगता सोय नाही. डायरेक्ट सलाईनवरच एका सकाळपासून झोपलेली होती अंगावर घेऊन. रात्रीचं हातरून हाय असं आहे, उठलीच नाही. तर तुमचं दाजी तुम्हाला सांगते आज कामाला गेलो होतं. एनी टाईम तर असते, म्हणजे सगळं चांगलं बिंगलं असलं काय कामाला जात नाही. तर आज तुम्हाला सांगते आजारी दवाखान्यात जायचं होतं, तर आज कामाला गेलो होतं ते. दवाखान्यातनं कालच आली मी. औषध गोळ्या हे खाते रात्रीपासनं, कालपासनं, दुपारपासनं का काहीच फरक नाही पडला. आता ते कामावरनं आल्या तर दवाखान्यात चाललं. आता बघू डॉक्टरनं जर सलाईन लावली तर सलाईन लावणार आहे, ते इंजेक्शन घेऊन येते. असं अंगात अवसान नसल्यासारखं झालंय माझ्या अंगात, अवसानच नसल्यासारखं झालंय. उठायचं म्हणलं तरी असं चक्कर आल्यासारखं होतंय मला. त्यात बळबळ आमच्या सासूबाई आलत्या बरं का, चांगलं तुम्हाला सांगते दुपारनं. मग सकाळी पण आलत्या, मला म्हणल्या चहा करून देते. मग म्हणलं नको मला चहा, म्हणलं करून पिन म्हणलं मी चहा.
1:30-2 वाजता उठली तेव्हा चहा केला आणि पिली मी चहा. बळबळ त्यांनी तुम्हाला सांगते एक कोर चपाती आणि ती ढोबळी मिरची तसली शिमला मिरची केली होती, ती खाया घातली आणि मग गोळ्या खाल्ल्या. आणि तेव्हापासून जी झोपली, आता वाजले ते साधारणपणे 7:45, 7:45 वाजून गेलेत. आता तुमचं दाजी आलं कामावून, वाढू झालं दारावर हे करत होतं ती. पण लय ते तापामुळं आहे ना डोळाच उघडा नाही माझा. तापामुळं कसला डोळा उघडा नाही. झेंडू लावून लावून सर्दीने नाही ना नुसतं डोकं पिकले. त्यात पाऊस चालू आहे. त्या दारातलं पाणी तर ते कागद लावायला सुद्धा माझ्याकडे तर अवसान नव्हतं, तसं ते तिथलं जाऊ दे म्हणलं, यायचं असं ते उद्यात काय करू, मला अंगातच अवसान नाही राहिलं माझ्या, तर काय करणार आहे मी तरी. शरीरात अवसान नसल्यासारखं झालंय माझे. अयो. त्यात एक व्हिडिओ टाकला होता मी, शॉर्ट व्हिडिओ टाकला होता एक, नको बंगला गाडी हवनाय सोन्या नाण्याची ती. अयो. तर ते कुठली ताई आहे तिथं सारखी करतच असते बरं का आपल्याला. ते स्वतःला लय शहाणे समजते, लय शहाणे येते अख्ख्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीमध्ये हुशार आहे लय, दुसऱ्याला नावं ठेवायला एक्सपर्ट आहे लय. आयड्यांची नावं बदलू बदलू नावं ठेवते दुसऱ्याला. तिचं असं म्हणणं आहे की नाटक संपलं. मी कवा नाटक केलंय माझ्या नवऱ्याचं आणि माझं? नाटक केलेलंच नाही ग बाई मी. जे काय रिलेटिव्ह आहे ना माझी होतंय हे मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता बऱ्याच मला भावा बहिणींचं म्हणणं असतं की योगिता, आता काल व्हिडिओ टाकला होता आणि ते तापाने काय होतं मला आपोआप डोळ्यातनं पाणी येतं आहे माझ्या. डोळे सगळं असं लालगं लालगं झालं माझं.
भरल्या भुरल्या घरात रडू नकोस, आज नाही उद्या वाटेलच नीट. तर दुखणं काय घर बांधून राहायला येत नाही भावा बहिणींना, आज नाही उद्या वाटेलच बरं. वाटेल आज नाही बरं. आणि नसतात माया नवरा बायकोची नाही ते नाटकं, नाही मी कुणाची इज्जत काढत, जे आहे त्याच्या घरचं जे आहे त्याला माहिती असतं. आता कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियाच्या माध्यमामधून, व्हिडिओच्या माध्यमामधून आपण चार गोष्टी बोलायचा प्रयत्न करतो म्हणल्यावर नावं तर ठेवणारे आपल्याला भेटणारच आहे ते, त्यामुळं ठेवू द्या नावं. कारण की काय घरचं थोडं टेन्शन नाही तेव्हा ह्यांचं टेन्शन घेत बसावं. आणि काही लोक आहेत ते जाणून बुजून टेन्शन देण्याचा प्रयत्न करतात, जाणून बुजून ना. त्यांची आणि आमची काही दुश्मनी आहे का म्हणा, काहीच नाही. पण असतात, कसं असतं, जी माणसं अति हुशार असतात ना त्यांना असं वाटतं की त्यांचं ज्ञान जरा द्यावं थोडं, दुसऱ्याला पण द्यावं असं त्यांना वाटतं. आणि दुसऱ्याला नावं ठेवली की मग त्यांना भारी वाटत असतं ना. त्यामुळं बाया नाटक जर करून पैसा जर कमवायचा असता ना यूट्यूबवर, तर लय नाटक करून पैसा कमवला असता यूट्यूबवर, माहिती आहे का. माझं 3-3 4-4 दिवस व्हिडिओ पण नसते तर. आणि असं नवरा बायकोचं नाटक करून किती यूज आहे त्या तेव्हा मला डॉलर येणार आहे ते तुला सांगते मी. तुझी मला कमेंट करतेस ना नाटक संपलं न्यूजसाठी लाईकसाठी, कुठलीही ताई आहे ना तिला मला सांगायचं आहे, नाटक कमवून जर यूट्यूबवर पैसा कमवायचा असता नाटक करून तर लय पैसा कमावला असता. नाटक करून नवऱ्याला म्हणलं असतं भर पिशवीने घेत ना मी काढते व्हिडिओ, असं मी म्हणलं असतं तू कर हाणल्यासारखं आणि मी करते रडल्यासारखं, लय पैसा येतो यूट्यूबवर. असे कामं नसतो करत बसलो, माहिती आहे का. आता एक तब्येत बरी नाही म्हणून मी कामावर काही जाऊ शकत नाही, कारण की मला माझंच व्हायना तर कुठं त्या कामावर जाऊ. पण असतात ना काही लोक, तुम्हाला सांगते, एक तर आम्ही लागलोय आमच्या मरणाने मरायला आणि ह्यांना कवर उत्तरं देत बसावी ती बाया. तर मी माझ्या भाषेत चांगल्या भाषेत उत्तर देते, मी असं वाईट वक्त बोलत नाही कुणाला आणि नाही मी बोलणार. जरी तुम्ही मला वाईट वक्त बोलणार तर मी काय तुम्हाला वाईट वक्त बोलणार नाही. माझी भाषा मी काय टोन बदलणार नाही तुमच्यासाठी किंवा असं वाईट वक्त बोलणार नाही मी तुम्हाला. असू द्या, तुम्हाला बोलायचं आहे तुम्ही बोलू शकता, बरोबर आहे ना. एकदा 3 दिवस झालं माझ्या डोक्याला हे तर आहे का बाबा, 3 दिवस झालं डोकं विचारलं नाही. 3 दिवस कशाला म्हणतात हे, 3 दिवस झालं डोकं नाही विचारलं मी.
त्या दुखण्यानं काय सुसा नाही मला. नवऱ्याने सकाळी पाणी उतरून गेला होता मला तिकडं आंघोळीसाठी ठेवलं होतं गरम पाणी. हाय अशी बादली आहे तिथं पाण्याची. भांडी माझी रात्रीपासून पडले ते तसे, कारण की मलाच बरं वाटेना तर काय करू मी तरी. आणि बाय माणूस घरात आजारी पडल्यावर तिचं नसलं कुणी काय करायला की घरी जर आपलं घरातलं जर कुणी नसेल करायला तर हाय असंच घरात राडा रपाटा पडणार ना. माझं खोटं वाटत असलं तर तुम्हाला दाखवते मी. हो का, हे रात्रीचं माझं हातरुण आहे, त्याच हातरुणात तोंड खुपसून पडले ती काय मी अजून उठलेलीच नाही. आता उठली, दवाखान्यात जाऊन यावं म्हणलं, कारण की दुखणं जर अंगात मुरलं ना तर ते तापाचे आहे ना, तुम्हाला सांगते कुठं गुचिड ताप होईल, कुठं काय वेळेच होईल, कुठं काहीच होईल. त्याआधी आपलं दवाखान्यात जाऊन यावं म्हणलं अजून चांगल्या. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे बघा, हे माझी कालपासनाची भांडी आहे ती, ही मी सकाळी चहा करून प्यायलेली आहे. आणि कालची रात्रीची भांडी. माझी मलाच होईना तर काय करणार आहे, काय करणार आहे मी. आंघोळ नाही 2 दिवस, देवाला बी दिवाबत्ती नाही 2 दिवस झालं. आणि माझं हातरून रात्रीपासून असंच आहे. इथे आता चांगलं दवाखान्यातनं जाऊन तेव्हा ते कागद सुद्धा लावाय नाही आला, तसंच फेकलाय मी सगळं त्या घरात पाणी. येऊ दे मरू दे म्हणलं.